आमदार निलेश राणेंनी आंगणेवाडी यात्रेची पाहणी केली. यात्रेची तयारी ही अगदी अंतिम टप्प्यात आली आणि अवघे 2 दिवस आता यात्रेला उरले. राणेंची नियोजनाबाबत विश्वस्त मंडळाशी सुद्धा चर्चा करण्यात आली.
आपल्यासोबत nilesh rane साहेब. साहेब, कशा पद्धतीने नियोजन आहे जत्रेचं, काय सांगाल? आज पाहणी देखील केली आहे इथे.
पाहणी अनेक दिवसांपासून चालू आहे. प्रशासनाकडून, स्थानिक स्तराकडून, ग्रामस्थांकडून जी तयारी अपेक्षित आहे, गर्दी लाखोंच्या संख्येने होते, तर लाखो भाविक जेव्हा येतात आईचं दर्शन घेण्यासाठी, तर त्यांना कसली गैरसोय होऊ नये, त्यांच्यावर कसलाही अडचण येऊ नये, त्याच्यासाठी वेगवेगळे सेंटर तयार करणं, काही मेडिकल प्रायमरी जे काही हेल्थ रिलेटेड काही गोष्टी असतात ते सेंटर तयार करणं, असं सगळ्या बाबतीत दक्षता घेण्यात आलेली आहे, पिण्याच्या पाण्यापासून ते सगळ्यापर्यंत. तर सातत्याने आज मला असं वाटतं 2च दिवस राहिलेत, तर अगोदर जवळपास 15-20 दिवस किंवा महिन्याभरापासून aanganewadi हा विषय आमचा सातत्याने वेगवेगळ्या बैठकांच्या माध्यमातून आम्ही आढावा घेत असतो. आज प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी याच्यासाठी आलो, कारण का हे सगळं बघणं आणि काय त्याच्यामध्ये काही सूचना कोणाच्या असतात त्या तयार होतात, ते ऐकण्यासाठी मी इथे आलो होतो. बाकी शासन स्तरावरच्या सगळ्या मिटिंगा झालेल्या आहेत.
कोण राजकीय नेते, पदाधिकारी कोण येतील का?
आमचे मुख्य नेते सन्मान्य शिंदे साहेब येण्याची शक्यता आहे, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब येण्याची शक्यता आहे आणि त्यांच्याबरोबर काही मंत्री मंडळी आहेत, काही आमदार खासदार आहेत, ते सगळे आणि मोठ्या संख्येने इकडे भाविक स्वतःहून येतात. म्हणजे त्यांना काही बोलवावं लागत नाही किंवा असा काही अजेंडा नाही आहे की यावं. आईच्या दर्शनासाठी आपणच बघाल, दरवर्षी संख्या वाढत चाललेली आहे, लाखोनी भाविक येतात आणि हे सगळे जे कोण मंत्री आणि बाकीचे लोक आहेत हे स्वखुशीने येतात, त्यांना बोलवावं लागत नाही. म्हणजे असं नाही ते सांगून येत नाही की मी येतोय जरा माझं बघून घे, असं काही नाही, पण ते स्वतःच्या श्रद्धेपोटी येतात.
कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.